येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अखंड विश्वाची माता म्हणजेच आदिमाया शक्ती आणि अखंड विश्वाचा पिता म्हणजेच भगवान शिवशंकर आहेत. बघा, आदिमाया शक्तींचा उत्सव आपण नवरात्र उत्सव म्हणून साजरा करतो आणि आता आपण या आदिदेव म्हणजे आपले पिता यांचा उत्सव म्हणजे भगवान शिवशंकर यांचा अवतार मल्हारी मार्तंड भैरव हे आदिमाया शक्ती त्यांचा आपण उत्सव हा षटरात्र म्हणून साजरा करतो. भैरवांचे सुद्धा नवरात्र आहे, ते आपण 6 दिवसाचे म्हणजे षटरात्र हे म्हणून साजरं करत असतो. आपण चंपाषष्ठी दिवशी मार्तंड भैरवाच्या नावाने आपण तळी उचलतो आणि जय जयकार करतो. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडाची तळी का बरं उचलतात आणि मल्हारी मार्तंडाची पहिली तळी कोणी उचलली असेल बरं, येळकोट येळकोट जय मल्हार असं का म्हणतात बरं? चला तर या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. जेजुरीचा आपला खंडोबा म्हणजेच मल्हारी मार्तंड भैरव हे आपले पिता आहेत, म्हणजे कुलाचे कुलदैवत आहेत. आणि जेजुरीच्या खंडोबाची तळी जर उचलली नाही तर देवाचे कर्ज आपल्यावरही राहतं, कारण ते आपले पिता आहेत. आणि हे लक्षात ठेवा, पिताचं कर्ज आपल्याला जर फेडायचं असेल तर तळीही भरावी लागतात, म्हणजेच तळीही उचलायची असते. आणि तळी जर उचलली तर आपलं देवावरचं कर्ज फिटतं असं म्हणतात, म्हणून हे तळी उचलण्याची पद्धत आहे असं सांगितलं जातं. बघा, आपल्याला आपण काय करतो, वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेला हे झालं पाहिजे. आणि जेजुरीच्या उंच गडावर गेल्यानंतर बघा, आपल्याला उंच असा भंडारा आणि खोबरं हे उधळायचं असतं आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणा आणि म्हणायचं माझी संकटं ह्या वाऱ्यासारखी दूर कर. आणि आपल्याला असं म्हणायचं आहे, येळकोट येळकोट जय मल्हार, सगळी संकटं वाऱ्यासारखी आकाशात निघून जातील असं कर. म्हणजे आपण जे भंडारा उधळतो ना, ते भंडाऱ्याबरोबर माझी संकटंसुद्धा त्या आकाशात उडून जावं असं आपल्याला मल्हारीला म्हणायचं असतं. म्हणून आपण हे भंडारा हा उधळत असतो, त्याच्या मागं हेच कारण आहे असं सांगितलं जातं. बघा, तुम्ही तळी भरता, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणता, म्हणजे काय, तर ज्यावेळेस मणी आणि मल्ल हे 7 कोटी एवढं प्रचंड सैन्य घेऊन चालून आलं होतं, परंतु आता बघा ह्या मणी आणि मल्ल यांच्याशी युद्ध कोण खेळणार होतं, त्यावेळेस भगवान शंकराने हा मार्तंड भैरवाचा अवतार घेतला होता. आणि मार्तंड भैरव ज्या दिवशी विजय झाले त्याच दिवशी हे आपण काय साजरी करतो, षटरात्र साजरी करतो, हे लक्षात ठेवा. ज्यावेळी साधू संत मुनी यांना ते त्रास देऊ लागले, त्यांनी शिवशंकराची तपस्या केली आणि शिवशंकर प्रसन्न झाले आणि शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला. आणि तो होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस ते षष्टीपर्यंत, म्हणजे 6 दिवस मार्तंड भैरव आणि मणी मल्ल या राक्षसामध्ये महायुद्ध हे सुरू झालं होतं. आणि या युद्धामध्ये मार्तंड भैरवाने ह्या मणी आणि मल्ल या दोन्ही राक्षसाचा वध साजरा केला होता आणि सहाव्या दिवशी त्यांना विजय हा प्राप्त झाला होता. म्हणून सहाव्या दिवशी हे षडरात्र साजरं करतं. आणि षडरात्र साजरे करताना देव्या आपण मल्हारी मार्तंडांना चाफ्याची फुलं, दवणा आणि आकाशावर आपल्याला भंडारा हा उधळायचा असतो. म्हणजे काय, तर त्यांचा हा जय जयकार करायचा असतो. म्हणजे येळकोट येळकोट जय मल्हार असा म्हणत आपल्याला त्यांचा जय जयकार करायचा असतं. आणि त्यावेळेस जय जयकार करत देवाने ही पहिली तळी उचलली होती, हे लक्षात घ्या. देवांचा जय तळी भरणे म्हणजे काय, तर देवांचा जयघोष करणे. पहिली देवांनी ही तळी भरली होती. बघा, आता 21 नोव्हेंबर आपण मल्हारी मार्तंडाचं नवरात्र हे चालू झालं होतं आणि आज 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठीसुद्धा आपण साजरी करत आहोत. बघा, ज्या ठिकाणी मल्हारी मार्तंडाची मंदिर आहेत ना, त्या ठिकाणी तुम्ही जा आणि त्यांच्या देवाचा तुम्ही आशीर्वाद घ्या. भरीत भाकरीचा नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवा, बाजरीची भाकर भरीत असं तुम्ही देवाला नैवेद्य दाखवा. देवाला काही इतर कुठलीही गोष्टी प्रिय नाही, तुमचा साधेपणा, तुमची भक्ती देवाला खूप प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही एवढं करण्याचा प्रयत्न तरी नक्कीच करा. कारण शररात्र उत्सव हा मणी आणि मल्ल या राक्षसाचा विजय मिळवला होता, त्यामुळं हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात काय अनेक राज्यातून सुद्धा लाखो भाविक आपल्या जेजुरी गडावर येतात आणि उंच आकाशात भंडारा आणि खोबरं उधळून येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणतात. आता मार्तंडाची तळी कशी उचलायची? आता प्रत्येकाला जेजुरीला जाणं तर जमत नाही, मग आपल्या घरी राहूनसुद्धा वर्षातून एकदा आपल्याला ही तळी उचलायची असतात. बघा, तळी उचलणं म्हणजे काय फार गर्दी नसती, आपण घरातसुद्धा देवाचा मान सन्मान करू शकतो. आपल्या पित्याचं हे कर्ज आहे आपल्यावर, हे लक्षात ठेवा. आणि पित्याचं जर कर्ज फेडायचं असेल तर आपल्याला तळी हे भरायची असते आणि आपण हे भक्तीच्या माध्यमातून हे कर्ज फेडत असतो आणि देवाचं नाव घेऊनसुद्धा हे फेडत असतो, हे लक्षात ठेवा. खूप साधं आणि सोपं आहे. बघा, देवाचं कर्ज फेडण्यासाठी फक्त आता तळी कशी भरायची? तळी भरणं खूप सोपं आहे. बघा, तांदळाने एका तामणामध्ये तांदूळ टाकायचं, त्याच्यामध्ये अष्टदल कमळ काढायचं आहे, त्याच्यावर भंडारा टाकायचा आहे, मध्यभागी पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे आणि ते तांब्यावर जे कलस असतो ना आपण सेम तसाच कलस प्रकारे तांब्या आपल्याला ठेवायचा आहे. तांब्याच्या बाहेर स्वस्तिक काढायचं आहे, तांब्याच्या आतमध्ये तुम्हाला नाणं सुपारी टाकायचं आहे, त्याच्यावर नागवेलीची पानं ठेवायची आहे आणि नारळ असेल तर तुम्ही नारळ ठेवा आणि नारळ नसेल तर खोबरेवाटी असते ना, ती खोबरेवाटी ठेवायची. त्या खोबरेवाटीमध्ये भंडारा ठेवायचा आहे आणि आपल्याला हे ताटात खायची पानं आहेत ना ती घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला कुलदैवताचा टाक असेल ना ते ठेवा, नसेल तर तुम्हाला तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही देव म्हणून प्रत्यक्ष सुपारी इथं ठेवू शकता. आता अशा प्रकारे हे झालं की आपल्याला 5 मुलं घ्यायच्यात, घरातील एक पुरुष, 5 छोटी मुलं असतील तर जमेल, घरातील कर्त्या पुरुषाने हे केलं तरी जमेल किंवा काही निमित्त कामाबाहेर गेले असेल तर 5 मुलं बोलवायची किंवा 5 पुरुष बोलवले तरीही हरकत नाही. तर बघा, सर्वांनी मिळून हात लावायचा आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं आपल्याला 3 वेळा ते ताट उचलायचं आहे आणि 3 वेळा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणायचं आहे आणि ते तामण आपल्याला खाली ठेवायचं आहे. खाली ठेवल्यानंतर काय करायचं, ते आपण जे खोबरं वाटी घेतले होते ना ते खोबरे वाटीचे तुकडे करायचे आणि ज्या दिशेला जेजुरी गड आहे ना त्या दिशेकडे आपल्याला 5 पावलं टाकायच्यात आणि हे 5 पावलं टाकल्यानंतर आपल्याला भंडारा आणि ते खोबरं आहे ना ते उधळायचे. हे उधळून झाल्यानंतर मग ते थोडं आपण जे खोबरं ठेवलं होतं ना ते खोबऱ्याचं आपण आपल्याला प्रसाद म्हणून सर्वांनी हा खायचा आहे. बघा, ज्यावेळेस मणी आणि मल्ल यांच्याशी युद्ध खेळून मल्हारी मार्तंड विजय झाले तर त्यावेळेस मल्हारी मार्तंडाबरोबर म्हाळसादेवीसुद्धा होत्या आणि म्हाळसादेवीने त्या त्रिशूळानं मल्ल नावाचा जो राक्षस होता ना त्याच्या छातीत तो खुपसला होता. त्रिशूळ आपण पाहिला, भाल खुपसला दाबून धरला तो भाला जे बघा तो म्हणजे काय असं सांगण्यात येतं की ते स्त्रियांनी सुद्धा अधिकार हा आहे. तुमच्या घरी जर तुम्हाला कोणी मुलं भेटत नसतील तर घरातील स्त्री आणि पुरुष या दोघांनी तळी भरली तरीसुद्धा चालतं असं सुद्धा सांगितलं जातं. कारण ज्यावेळेस मल्हारी आणि मणी आणि मल्ल यांच्याबरोबर युद्ध खेळताना म्हाळसादेवीसुद्धा होत्या, हे तुम्ही बघा चित्रात दाखवले ना ते फोटो तुम्ही त्यात बघितला असेल. त्यामुळं स्त्रिया जर तिथं तुम्ही युद्ध खेळत होती आदिमाया शक्ती तर तळी उचलायचा अधिकारसुद्धा स्त्रियांना असू शकतो असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. त्यामुळं स्त्रियांनीसुद्धा या उत्सवामध्ये भाग घेऊ शकता. तर नंतर काय करायचं आहे, आपल्याला बाजरीची भाकर करायची, वांग्याचं भरीत, कांद्याचं पात हा नैवेद्य घ्यायचा. नंतर तळी भरल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो आणि जे काही मुलं आलेत त्यांना प्रसाद म्हणून हा नैवेद्य आपल्याला द्यायचा असतो. आणि नंतर येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं आपल्याला मोठ्याने म्हणायचं आहे. आणि मग हा झाला हितवर. पुन्हा आपल्याला नंतर देवाची आरती करायची. देवाची आरती केल्यानंतर मंत्र बोलायचा असतो. हर हर महादेव चिंतामन मोरया भैरवाचा चांदोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा हा मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तळी भरायची आहे. आपल्या वडिलांचं कर्ज फेडण्यासाठी म्हणजे आपल्या कुलदेवतेला मान सन्मान देण्यासाठी आपल्याला हे तळी भरायचे असतात. तळी भरणे म्हणजे देवाचा जय जयकार करणे, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जसं आपण आदिमाया आदिशक्तीचा जसा उत्सव जागर म्हणून साजरा करतो आणि नवरात्र उत्सवामध्ये बघा आपण देवीची ओटी भरतो ना, तशाच प्रकारे आपल्याला या षडरात्रामध्ये देवांची तळीही भरायची असते. म्हणजेच काय तर आपल्याला हा आपल्या कुलदेवतेचा आपल्याला कुलाचार हा करायचा असतो, त्यांचा आशीर्वाद हे प्राप्त करायचं असतं, हे लक्षात ठेवा. कारण ज्यानं हे विश्व निर्माण केले ते प्रत्यक्ष भगवान शंकर आहेत आणि ह्या भगवान शंकराचा अवतार म्हणजे मल्हारी मार्तंड आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना विसरायचं नाही. आपण कुठेही जरी गेलो ना तरी आपल्याला त्यांचा आशीर्वाद हा पाहिजेच असतो. कारण बघा, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा फक्त आपल्या डोक्यावर आईवडिलांचा हात असेल ना तर आपल्याला कुठेही जायची गरज नाही. तसेच आपले हे भगवान शंकर आणि आदिमाया हे आपले आईवडील आहेत, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण केंद्रात जातो बघा, स्वामी समर्थ महाराजसुद्धा म्हणतात, ज्यावेळेस तुम्ही अगोदर तुमचे कुल आई वडील, नंतर कुलदैवत आणि पितर हे ह्यांना जर मानित नसाल तर माझी कितीही सेवा केली ना तरीसुद्धा मी तुम्हाला प्रसन्न होणार नाही. त्यामुळं तुम्ही माझ्या सेवेआधी तुमचे आईवडील, तुमची कुलदेवी, कुलदेवता आणि पितर यांना जर सुखी ठेवले, म्हणजे ह्यांना जर खुश ठेवले तरच मी तुमच्या श्रद्धेला पावन, नाहीतर तुम्ही माझी कितीही सेवा करा, रोज माझ्यावर अभिषेक घाला तरीसुद्धा मी तुम्हाला पावणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला आपल्या अगोदर कुलदेवी आणि कुलदेवताचा मान सन्मान हा करायचा असतो. वर्षातून एकदा तरी तुम्ही तुमच्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा मान सन्मान करण्यासाठी जेजुरी गडावर नक्कीच जा. आणि समजा जर तुमच्या इथं कुठं खंडोबाचं मंदिर असेल तर तुम्ही तिथेसुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव हा साजरा करू शकता. षष्ठी दिवशी तुम्हाला काही कारणाने अडचण आली असेल तर तुम्ही कोणत्याही रविवारी आपण हे तळी भरू शकता. तुम्हाला काही अडचण असेल, तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा काही सुतक असेल, काही कुठलीही तुमची पर्सनल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपण रविवारी आपण हे तळी हे भरू शकता. कारण रविवार हा खंडोबाचा प्रिय वार आहे, त्यामुळे तुम्ही रविवारीही तळी भरली तरी काही हरकत नाही. अशा प्रकारे तुम्ही ही तळी नक्कीच भरा आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.